नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आठशे पन्नास कोटींची मलनिसारण योजना प्रत्यक्षात निष्फळ व नागरिकांसाठी उपद्रवी. मनपाच्या नियोजन शून्य भोंगळ कारभाराने नागरिक त्रस्त. विकास कामांच्या नावाखाली नागरिकांना वेठीस. मुख्य बाजारपेठेतील रखडलेले मलनिसारण काम जन आंदोलनाच्या पवित्र्यात वेळेत तात्काळ उपाययोजना न झाल्यास मनपावर शिवसेनेचा धडक मोर्चाचा इशारा ललित माळी यांनी दिला आहे.
धुळे शहरात साडेआठशे कोटीची मलनिस्सारण योजना चालू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ती हद्दवाढ गावांमध्ये आणि बाजारपेठमध्ये हे साडेआठशे कोटी रुपये मंजूर झालेले आहे. यापूर्वी ती देवपुरात एकशे चोपन्न कोटीची मंजूर झाली होती. मागील सहा वर्षात एकशे चोपन्न कोटीची मलनिस्सारण योजना पूर्ण झालेली नाही आहे. आज तागायत त्या ठिकाणाहून एकही पाईपलाईनमधून पाय पाणी गेलेले नाही आहे. तरीही असू द्या, आता जी साडेआठशे कोटीची पाईपलाईन योजना चालू झालेली आहे तीही त्याच पद्धतीने चालू झालेली. कोट्यवधीचे रस्ते आत्ताच बाजारपेठमध्ये झालेले आहे आणि त्यावर ते खोदकाम सुरू आहे, अतिशय संथ गतीने चालू आहे. मान्सून समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी संथ गतीने, धीम्या गतीने ते काम चालू आहे. ठेकेदारावर कोणताच प्रशासनाचा अंकुश नाही आहे. आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माननीय आयुक्त मॅडम यांना आज आम्ही निवेदन स्वरूपाचे एक पत्र दिलेले आहे की लवकरात लवकर यांना ठेकेदाराला तंबी देऊन एक सिस्टमॅटिक काम करायला लावा की दोनशे पाचशे मीटरचा एक टप्पा पूर्ण झाल्यावर लगेच त्याच्यावर कॉन्क्रीटीकरण झालं पाहिजे. अशा पद्धतीने काम केलं तरच ते काम बाजारपेठमध्ये शक्य आहे. आणि हद्दवाढ गावांमध्ये जसं आता वलवाडीमध्ये, वरखड्यामध्ये खोदून ठेवलेलं आहे, महिन्याना महिन्यापासून ते खोदलेले आहे, चार चार पाच पाच सहा सहा महिन्यापासून, पण त्या ठिकाणी त्यांनी कोणतीच उपाययोजना केली नाही, खोदून चालले गेलेले आहे. आमची आता त्या ह्या वतीने मॅडमांना विनंती की त्यांना आत्ताच्या आत्ता त्यांनी आदेश काढावे आणि त्याच्यावर कारवाई करावी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.